आणि एक फोन कॉल आला नांदेडवरून आम्हाला की पुण्यामध्ये तुम्ही transgenderचं dhol tasha pathak सुरू कराल. मी होते, माझे गुरु होते, प्रवीण म्हणून एक आहेत ते होते आणि प्रितेश, असे 4 लोकांचे आम्ही.
प्रितेश कांबळे.
हां, सगळ्यात मोठा टास्क जो होता तो म्हणजे माझ्या लोकांना एकत्रित आणणं. कारण माझ्या समाजाचा आपण जर विचार केला तर ते लोकांसमोर जायला घाबरतात आणि समाजामध्ये जेव्हाही ते समोर येतात तेव्हा लोक त्यांच्यावरती हसतात, हिजडा, छक्का किंवा अशा गोष्टींचा किंवा अशा शब्दांचा वापर केला जातो.
हं. बरं. वेगळ्या दृष्टिकोनातून बघतात.
आणि त्यांच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन पण समाजाचा वेगळा आहे की हे लोक असेच असतात बाबा, हे लोक टाळ्याच वाजवतात, हे लोक रात्री सेक्स वर्क करतात.
हं.
तर त्यामुळे माझे लोकही समोर यायला घाबरत होते.
हं.
सर्वप्रथम त्यांचं ब्रेन वॉश करावं लागलं. dhol tasha pathak ही आपल्या पुण्याची परंपरा आहे, एक कला आहे.
हं.
आपण ती कला जर समाजासमोर सादर करत आहोत तर आपलं अस्तित्व लवकर स्वीकारलं जाईल. मग असं करत करत तेव्हा 30 लोकांचा ग्रुप जमला.